तोफा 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 तोफा. लिंब ना फिंब काटक्यातच गुतत आहे.
काय हो दाजी?
हा?
काय लिंब निघा ना काय तुमच्या इथून?
लिंब निघते नो.
मग?
पण तुम्ही अशी एवढी प्रेमाने हाक नका ना मारत जाऊ.
तुमच्या तर काय
<laughs> लिंब सोडून काटक्याच वाढायला लागलो आम्ही, असं बुडबुडच आलं.
हं?
<laughs> काही म्हणा.
बरं मी काय म्हणते दाजी, अहो तुमचं वय होत चाललं.
हा. कोण म्हणलं?
मला तर दिसतंय बाय.
अगं दिसतं तसं नसतं, म्हणूनच जग फसतं. हा काय तू पण <laughs> उगीच काहीतरी.
बरोबर. अहो पण मी काय म्हणते,
हा.
छोटासा भाचा बिचा बघाव जरा, विचार करावा. आम्हाला छोटस असं बाळ घरात असलं चांगलं वाटतं, खेळणं बिळणं, थोडा विचार करा मी म्हणते.
<laughs> आता ते काय आपल्या हातात आहे का? ते देवाच्या हातात आहे.
हा, ते बरोबर आहे, पण मग तुम्ही विचार करायला पाहिजे थोडासा. ताईला असं बाहेर बिहेर घेऊन जायचं ना कुठं तरी.
आता त्याचं कसं आहे माहितीये का, फिरायचं
कसं?
माणसाला फिरायला न्यायला पण असं वाटलं पाहिजे ग. आता तू बघ, नावातच खुशबू आणि तुझी ताई बदबू.
हम्म.
हे काय म्हणजे तुला खरं सांगू का, कधी कधी मला असं लय पश्चाताप होतो.
का हो?
मग राग नाही ना, तुला खरं सांगू का?
सांगा ना, त्यात काय राग आहे? तुम्ही तर दाजीच आहे माझी.
<laughs> आणि मी काय म्हणतो माहिती का, मला आहे ना असं खरं लग्नाला आलतो ना मी बघायला, मला आहे ना असं म्हणजे ना साधा फोकसच सारखा तुझ्याकडे जायचं माझा.
हम्म. हो बाई,
हा म्हणलो बाया एवढी देखणी बाई, अरे हाय तरी कोण ही, हाय तरी कोण. नंतर लोकांनी सांगितलं मेवणी, पण तवर इकडे आम्ही सुपारी फोडून मोकळं झालतो.
पण माई ताई पण चांगलीच आहे ना हो.
काय तुला कळतं? माझ्या माझ्या नजरेने बघ ना जरा, माझ्या नजरेने. हा अगं तू म्हणजे काय खुशबू, चंदनाचं लाकूड, आणि तुझी बहीण दुष्काळातला बोकूड.
चांगली. हम्म. हा बाई, असं काय बोलतो, माझीच बहिणी ना ती.
काय तुझी बहीण आहे का?
मग
हा? असला प्राणी मी तर पहिल्यांदा बघितला आयुष्यात, माहितीये का?
तुमचं हे असं असतं दाजी.
काय
बरं मी काय म्हणते, जा ना तिला घेऊन मस्त फिरायला बिरायला, असं हनीमूनला जायचं, किती मज्जा.
हा किती मज्जा.
मग
तुझी बहीण काय एवढी शानी आहे का? यायला नुसती आमची भांडणं होत्यात, गेलो तिकडे झाली भांडणं, गेली सोडून. आणि म्हणलं मी एकटा जाऊ का तिथे, एकटा करू?
हे तुमचं असं बोलणं राहतं. जायचं मस्त प्रेमान राहायचं, दोघांनी मिळून जळून, किती भारी. आणि तुम्ही तर नुसतं भांडण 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 करता.
तसं नाही ग, त्याला समजूतदारपणा पाहिजे माणसात. आता तू बघ किती समजूतदार आहे. हा तू असली की म्हणजे कसं बघ आमचं घर खळखळून हसतं.
हम्म.
आणि तुझी बहीण ती आल्या सगळ्यांच्या तोंडावर नुसते 12 वाजलेले असतात.
हा
काय सांगायचं तिला, अरे चालायला लागली तर घोड्यावानी दिसते, हसायला लागली तर माणसावानी दिसते ती.
भया असं काय बोलता, ताई आहे ना ती माझी. तुमचं दाजी लय असं असतं.
तुझं पण आहे ना <laughs> लय असं असतं बरं.
आई.
मग कॉलेज विलेजला जाती काय, मित्र मित्र कोण मैत्रिणी?
हा मैत्रीण आहे बर का, पण मित्र मित्र काय नाही बाबा.
हा हा कॉलेजमध्ये माझ्यासारखा देखणंच नाही काय कोण?
<laughs> काय दाजी तुम्ही.
<laughs> तुझं पण ना
झाले का दाजी मेवणीच्या गप्पा?
अगं लिंबू तोडत होतो आम्ही.
दिसले ना कुठे? बादली तर मोकळी अख्खी.
अगं म्हणजे तोडायला सुरुवात केली हे बघ काट काट रुतलं बघ हाताला.
काय काटा रुतला हाताला? कारण सांगत बसले, गप्पा मारत बसले. मी म्हणलं माझ्या बरोबर दवाखान्यात चला, तर मला म्हणले नाही मी जातो आणि लिंब तोडतो. आणि काय लिंब तोडल्यात? एक सुद्धा लिंबू नाही त्या बादलीत आणि लिंब तोडल्यात.
अगं ताई आम्ही तोडलेच होते, हे बघ असे गोळा करत होतो खाली.
तू तर बाजू घेऊच नको दाजीची, तुला फक्त दाजीची बाजू घ्यायला लागतं हाय का नाही? कामधंदा द्यायचा सोडून बसले इथं गप्पा मारी.
बघितलं का, बघितलं किती किरकिर करते बाई. अगं स्वतःच्या बहिणीशी तरी नीट बोल की. हा, आणि अशी किरकिर केल्यावर कशी पोरं व्हायची आम्हाला? अहो त्याला गोड गोड बोलावं लागतं.
गोड गोड ना, तुम्ही एवढ्या वेळ दोघं काय काय गोड गोड बोललेत ना, मी सगळं ऐकलंय मागून. असं नाही मी काय ऐकलं नाही, सगळं सगळं ऐकलंय मी. मला कुठं का नेत नाही, माझं तोंड कसं आहे, ही खुशबू तर मी बदबू. काय वाटतं तुम्हाला मी बोळ्यान दूध पेते?
तसं
मग
पण जाऊ दे ताई, आम्ही चांगलाच विचार करतो ना. छोटस बाळ असलं किती भारी वाटतं, घर कसं सजून दिसत.
है ना, हाय का नाही सजवून दिसत.
मग
मग हे तुझ्या दाजीला ज्ञान पाच ना जरा. माणूस म्हणते चला दवाखान्यात जरा चेकअप करू, काय आहे, काय नाही बघू, तर तिकडं नाही यायचं. हॉस्पिटलचं नाव काढलं का कारण काढायची इकडं.
नाही नाही, दवाखान्यात हिला न्यायला पाहिजे का नाही? हा, तू तू दवाखान्यात जा, तू चेक कर, तुझ्यात काहीतरी प्रॉब्लेम असेल. तुला 10 वेळा सांगितलं दवाखान्यात जा, कवर माझ्या टाळूला तेल चोळती, बाळाचं टाळूला तेल चोळ जरा.
अहो स्वतःला सर्व गुण संपन्न समजायचं बंद करा. तेच सांगते मी, एवढे दिवस झाले. चला माझ्या बरोबर, काय असं दोघं पण चेक करू. पण आपल्या ज्याने तेवढं होत नाही, दवाखान्यात येणं सुद्धा होत नाही. मग इकडे एकाचं दोन सांगायचं माझ्या घरच्यांना. आणि तू बी काय दाजीचं ऐकते, करते का दाजी बरोबर लग्न?
दाजी नको बाय, नको नको.
कर ना. नाही कर कर.
आता तू म्हणती तर करतो आम्ही बरं का.
हे बघा करतो आम्ही. चल तू घरी आणि धरा तुम्ही तुमची लिंब काढा, नाही तर राहू द्या.
हा हा
आणि तासभराने या, जाऊ दवाखान्यात. चल ग.
हा.
अगं पण हिला तरी ठेवून जा ना. हिला आमच्या तांगड्यानं आपल्या जागू, आमच्या तांगड्यानं आमच्याच गायात. अवघड आहे.